नमस्कार, कुक विथ अश्विनीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुमच्यासाठी पुन्हा एक मी फिश फ्रायची रेसिपी घेऊन आली आहे. यावेळेस मी दाखवणार आहे राणी माशाची फिश फ्राय. अगदी थोडासा ट्विस्ट देऊन तेवढीच टेस्टी आणि फ्लेवरफुल राणी माशाची फिश फ्राय आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला सर्वात प्रथम मासे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहे, धुवून लगेच त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता मॅरिनेशनसाठी घरच्या घरी जे साहित्य अवेलेबल असतं त्याच साहित्यात मी मॅरिनेशन करणार आहे. त्यामध्ये थोडा लिंबाचा रस, थोडंसं मीठ, त्याचप्रमाणे आपल्याला हळद टाकायची आहे, लाल मिरची पावडर. हे सगळं आपल्याला व्यवस्थित माशांना सगळ्या बाजूने चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून माशांना उग्रट वास येणार नाही. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित पंधरा मिनिटासाठी आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त असा त्याला फ्लेवर येईल. आता हे आपण मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आता मासे फ्राय करण्यासाठी आपल्याला कोटिंग रेडी करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक पीठ तयार करायचं आहे. त्यामध्ये मी दोन चम्मच तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपलं जे घरी अवेलेबल असतं ते तांदळाचं पीठ आपण इथे वापरू शकतो. त्याचप्रमाणे हाफ टीस्पून आपल्याला हळद, एक चम्मचभर आपल्याला लाल तिखट, थोडी कढीपत्त्याची पानं आणि दोन चम्मच आपल्याला बारीक रवा यात ॲड करायचा आहे. आता तांदळामुळे काय होतं, तांदळामुळे जी मच्छी आपण फ्राय करतो ती थोडीशी कुरकुरीत होते आणि जो रवा आहे त्याच्यामुळे त्या मच्छीला कुरकुरीतपणा येतो, म्हणून ती क्रिस्पी आणि कुरकुरीत असं ते टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला तांदूळ आणि रव्याचा इथे वापर करायचा आहे. आता ह्या जागी तुम्ही बेसनाचाही वापर करू शकता. आता ह्याच्यात थोडासा मीठ टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी लाल मिरची आणि धण्याची पेस्ट करून ठेवली होती, जी आपण फिशचं जे कालवण असतं ते करण्यासाठी वापरतो, ती मी इथे ॲड केली आहे. त्याच्यामुळे ह्याला मस्त असा फ्लेवर येईल. आता जे मासे आपण मॅरिनेट करून ठेवले त्याला व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला कोटिंग लावून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला झाडून घ्यायचं आहे. आता मासे फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला चॉप केलेली लसूण, चॉप केलेले कढीपत्त्याची पानं, थोडंसं लाल तिखट टाकून हे सगळं आपल्याला तेल गरम होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं कढीपत्ता तडतडला की लगेचच जी आपण मच्छी आपण कोट करून घेतली ती एक एक करून ह्यात ॲड करायची आहे. मच्छी जेव्हा आपण फ्राय करतो ती एक मिनिटासाठी थोडी हाय फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून जे कोटिंग आहे ते रिलीज नाही होणार. आणि त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत ही आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला गॅसची हाय फ्लेम न करता फक्त मीडियम टू हाय फ्लेमवरच ही मच्छी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ही मच्छी व्यवस्थित आतमध्येपर्यंत शिजली जाते. आता लसूण आणि आपण कढीपत्ता ॲड केल्यामुळे त्याला मस्त असा फ्लेवर येतो आणि त्याच्यामुळे ही जी फिश फ्राय आहे ती अगदी टेस्टी होते. सगळ्या बाजूने आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत हे मासे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. जवळपास पाच ते सहा मिनिटासाठी आपण मीडियम टू हाय फ्लेमवर हे मासे फ्राय करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत.
आता ह्यात मी थोडीशी गार्लिक पावडर ॲड केली आहे. आता ही गार्लिक पावडर ऑप्शनल आहे, त्याच्या जागी तुम्ही थोडंसं असं अजून लसूण ॲड करू शकता. गार्लिक पावडर ॲड केल्यामुळे त्याला मस्त असा फ्लेवर येतो आणि त्याचप्रमाणे इथे आपल्याला थोडंसं लाल तिखट त्याच्यात ॲड करायचं आहे, जेणेकरून ती मस्त अशी स्पायसी लागणार आहे. आता ही मच्छी आपली व्यवस्थित अशी फ्राय करून झाली आहे, ती मी आता काढून घेणार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच ही तुमच्या घरी रेसिपी तुम्ही ट्राय करा. आणि हो, खुश राहा, आनंदी राहा, भरपूर खा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ज्या तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटद्वारे कळवा.